News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
नवी मुंबई शहाबाज गाव इंदिरा निवास या धोकादायक इमारतीमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. जवळपास सकाळी चारच्या सुमारास रिक्षावाला जात असताना थोडं बिल्डिंग हलल्यासारखं त्याला निदर्शनात आलं. त्वरित त्या या संपूर्ण बिल्डिंगमधल्या रहिवाशांना सांगितल्यानंतर जवळपास सदतीस लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलं, परंतु दोन माणसं ही आतमध्ये अडकलेली होती आणि ही पूर्ण बिल्डिंग पडल्यानंतर दोन माणसांना यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलंय. त्यांची स्थिती सध्या यो योग्य आहे, परंतु अजून दोन जण आतमध्ये अडकले असल्याची त्या ठिकाणी संशय आहे. त्यामध्ये एन डी आर एफची टीम, महानगरपालिका आणि फायर ब्रिगेडच्या माध्यमातून हे संपूर्ण मलबा बाजूला करून त्यांना बाहेर काढण्याचा किंवा शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही दुर्घटना अत्यंत गंभीर आहे, दुर्दैवी आहे. अशा प्रकारच्या घटना होऊ नये याकरता सर्वच स्ट्रक्चर्सचं स्ट्रक्चर ऑडिट होणं हे गरजेचं आहे. आणि स्ट्रक्चर ऑडिट झाल्यानंतर ज्यावेळेस धोकादायक स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर त्वरित खाली केलं पाहिजे. आपल्या घरामधलं असलेलं सामान किंवा आपल्या घराशी असलेले अटॅचमेंट किंवा आपल्याला पर्यायी घर मिळेल का या विचारामध्ये रहिवासी असतात, परंतु जेव्हा धोकादायक घर असतं तेव्हा ते घर लगेच व्हॅकंट करणं हेच त्या ठिकाणी उचित असतं, गरजेचं असतं. कारण कोणत्याही क्षणी दुर्घटना घडू शकते. दुर्घटना घडण्याची वाट आपण बघू नये. मी संपूर्ण प्रशासनाला देखील या ठिकाणी विनंती करणारे पत्र देणार आहे की ज्या ठिकाणी धोकादायक इमारती जाहीर झालेल्या आहेत, मग त्या सिडको निर्मित असतील, त्या गावठाणच्या निर्मित गावठाणाचे स्ट्रक्चर असतील किंवा वाणिज्य वापराचे स्ट्रक्चर असतील, ते स्ट्रक्चर लगेच खाली करणं गरजेचं आहे. कारण पावसाळ्याच्या कालखंडामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतो, त्या ठिकाणी एक संपूर्ण त्या परिसरामध्ये दलदलीचं वातावरण त्या परिसरात निर्माण होतं. त्यामुळे स्ट्रक्चर्स पडण्याकरता लगेच त्या प्रकारची स्थिती त्या स्ट्रक्चरची तयार होते. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी धोकादायक म्हणून ज्या ज्या इमारती जाहीर केलेल्या आहेत त्या इमारती शासनानं, महानगरपालिका असेल किंवा जे जे कोणते डिपार्टमेंट असेल त्यांनी त्वरित खाली करणं हे गरजेचं आहे. आणि नागरिकांना देखील मी आवाहन करतो की आपलं घर धोकादायक असेल, मग ते एखादं स्वतःचं राहणारं घर असेल, गावठाणामधलं घर असेल किंवा सिडको निर्मित घर असेल, हे लगेच व्हॅकंट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर आपण लगेच ही घरं व्हॅकंट केली तर भविष्यामध्ये अशा घटना आपण टाळू शकतो.